शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं लोडिंग बघतोय श्री आपण चंद्रकांत शंकर महाजन सर, मुक्काम पोस्ट एरंडोल, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. आता सरांनी जे कागदी लिंबू घेतलेलं आहे, ही दीड वर्षाची रोपं आहेत, तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दोनच वर्षात फळधारणा चालू होत्या. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो आपण कागदी लिंबू दीड वर्षाचं रोप तीन किलोच्या बॅगमध्ये. आता लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षाची बाग चालते, असा हा कागदी लिंबू, ज्याला वर्षभर लिंबू असतात, साल पातळ आणि अगदी लिंबू एक्सपोर्टला चालतो. आता ही तीन किलोच्या बॅगमधली जी रोपं आहेत बघू शकतो आपण, अशा प्रकारची रोपं आता सिलेक्शन करून द्यायची चाललेली आहेत. लिंबू जर म्हटलं तर हिची लागवड आहे पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते. अशा प्रकारच्या आमच्या नर्सरीच्या माता भगिनी जे त्यांना खराब रोप वाटते ते बाजूला काढतात आणि तेच रोप आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला टाकत असतो. तेरा तेराची बॅग साईज असते, त्या बॅगला ते आपण वापरत असतो. अशा प्रकारचे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. लिंबू जर म्हटलं तर आता साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला चालतो असा हा कागदी लिंबू बारमाही उत्पादन आहे. लिंबू ज्यावेळी आपण लावतो त्यानंतर मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. ह्याच्या आधी आपली लागवड जी आहे ती कोपरगावमध्ये मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. कारण लिंबू जर म्हटलं तर पंधरा बाय पंधरावरती लागवड करून मध्ये आंतरपिकं घेता येतात आणि एकरामध्ये दोनशे रोपं बसतात. आता या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे याचं आयुष्यमान जास्त आहे. एकदा लावले की पंचवीस वर्षापर्यंत याचं आयुष्यमान आहे. तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. आता ही रोपं ज्यावेळी पंधरा फुटाला लावतोय त्यामध्ये खड्डा आपल्याला सऱ्या पाडायच्या आहेत पंधरा पंधरा फुटाला. जिथं रोप येते तिथं आपल्याला खड्डा घ्यायचा आहे, एक फूट बाय एक फूट त्या सरीमध्ये खड्डा घेऊन त्यानंतर रोप आपण लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी घ्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवणी घेतल्यानंतर एक महिन्याने याला शेंडे कट करायचे आहेत. त्यामुळे झाड अशा प्रकारचं बुशी होतं आहे, फुटव्याची संख्या वाढत्या. आणि त्यानंतर एक महिन्याने याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे. फवारणी करताना आपण अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक हमला बावीस टीन आणि त्यामध्ये एकोणीसशे एकोणीस पावडर घ्यायची आहे. सरासरी याचं प्रमाण म्हटलं तर पंधरा लिटरला दहा मिली हमला दहा ग्रॅम बावीस टीन आणि एकोणीसशे एकोणीस वीस ग्रॅम. त्यामुळे लिंबूला फुटवायला मदत होत्या. त्याचबरोबर तीन महिन्यातून एकदा देशी गाईचं गोमूत्र एक लिटर चौदा लिटर पाणी घेऊन अमावस्या पौर्णिमेला एखादी फवारणी तिची तीन महिन्यातून घ्यायची आहे, जेणेकरून झाडाला वाढ चांगली मिळते. त्याचबरोबर आता लिंबू लिंबू म्हटलं तर आपल्याला लावल्यापासून दीड ते दोन वर्षात उत्पादन चांगलं चालू होतं आहे. सरासरी पहिल्याच वर्षी झाडाला आपल्याला दोनशे ते अडीचशे लिंबू निघतात. त्यानंतर लागवडीपासून तिसऱ्या वर्षी जवळजवळ आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे लिंबू निघतात. सातव्या वर्षी एका झाडापासून बाराशे पन बाराशे ते पंधराशे लिंबू, दहाव्या वर्षी तीन ते साडेतीन हजार वार्षिक लिंबू मिळतात. अशा प्रकारचे नियोजन असतं. कारण लिंबू जर म्हटलं तर वाढत्या बाजारपेठेत चांगली मागणी. सरासरी आता वीसला लिंबू दोन मिळतात, म्हणजे दहा रुपयाला एक लिंबू. शेतकऱ्याच्या बांधावरती सात आठ रुपयाने एक लिंबू विकला जातो आहे. अशा प्रकारचे हे लिंबू लागवडीचं गणित जे आहे. आता लिंबूला बहार आणण्याची पद्धत, आपण लिंबूला जर पाऊस संपल्यानंतर सप्टेंबरमध्ये पाणी बंद करून शेंडे कट केल्यानंतर खडकाळ जमीन असेल तर आपल्याला सव्वा महिन्यामध्ये झाडाची पानगळ व्हायला चालू होते. त्यानंतर पानगळ झाल्यानंतर बूम फ्लावर म्हणून औषध असतं, त्याची जर आपण फवारणी केली एक लिटर पाण्याला तीन मिली किंवा ताटा बहारची फवारणी केली तरी चालते. आणि ड्रीप वाटे मेगाफॉल औषध जे बाहेर कंपनीचं सिंजेंटा कंपनीचं मिळतं, हे जर आपण दिलं तर झाडाला फुलकळी चांगली निघते. रोप बदला मॅडम, ते बघा खराब रोप वाटते ते बाजूला करतो आपण. जे गाडी भरताना मी स्वतः, आता माझा परिचय म्हणजे मी बी एस सी ॲग्री आहे. आज माझे बावीस वर्षात चार लाख कस्टमर आहेत. हे सर्व जे नियोजन देतो आहे सिलेक्शन करून रोपं दिल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता शेतकरी बंधू, ज्यावेळी आपण कमी पाण्यामध्ये कमी कष्टामध्ये लिंबू पीक जर म्हटलं तर चांगलं उत्पादन देतं. आता हे जे मोठ्या प्रमाणात बाग आहे, सांगोल्यामध्ये बंडू गमे म्हणून शेतकरी आहेत, सहा एकरमध्ये लिंबू लागवड आहे, उत्पादन चांगलं चालू झालेलं आहे. त्याचबरोबर बार्शीमध्ये आरणगाव, जामगाव, उपाय ठोंगे ह्या भागातली लागवडी झालेली आहेत. लिंबूला कमी पाण्यामध्ये जास्त उष्णता असणारं, त्याचबरोबर उत्पादन चांगलं मिळणारं पीक म्हटलं तर लिंबू. शेतकरी बंधूंना आता रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. रोप बदला ते बदला मॅडम. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. खात्रीशीर रोपाबरोबरच रोप लागवडीपासून त्याचबरोबर आपली नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आपली पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता हे जे एरंडोल जळगावसाठी लोडिंग चाललेलं आहे, सरांनी जो लिंबू घेतलेला आहे पाचशे लिंबू, आता हा महाजन साहेबांचा लोडिंग चालू आहे. असं महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी एकशे वीस रुपयाला रोप घरपोच येते आहे. त्याचबरोबर अडीच वर्षाचं रोप बारा किलोच्या बॅगमध्ये लावलं की आपल्याला सरासरी आपल्याला एकच वर्षात उत्पादन देणारं म्हणजे बारा किलोच्या बॅगमधलं तिची किंमत आहे पोच आपल्याला दोनशे वीस रुपये. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच लागवडीपासून सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानही घेता येतं. आता लिंबूबरोबरच आपल्याकडं व्हिएतनाम आर्ली फणस मिळतो, कोकण बाटोली जांभळ, सफेद जांभळ. मॅडम ते रोप बदला. बघू शकता आता जे रोप खराब वाटते ते बाजूला ढकललं जाते, कारण आपण स्वतः रिबॅगिंग करत असल्यामुळं हेच रोप मोठ्या बॅगला टाकून तेरा तेरा जी बॅग साईज बोलतो आपण त्या बॅगला वापरलं जातं. अशा प्रकारचं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता महाराष्ट्रात आपली जी केशर आंब्याची पन्नास हजार हेक्टरवरती सधन पद्धतीने लागवड आहे ते रोप आपल्याला नव्वद रुपयाने पोच होते. अडीच दोन वर्षाचं रोप आहे ते आपल्याला बारा बाय आठवरती लागवड करता येईल, दहा बाय दहावरती करता येईल. तर ते रोप दोनशे रुपये पोच आहे. तीन वर्षाचं रोप आहे ते साडेआठशे रुपयाला चाळीस किलोच्या बॅगमध्ये केशर आंबा असेल तो आपल्याला घरपोच येणार. त्याचबरोबर चार वर्षाचं बाराशे रुपये किंमत आहे. पाच वर्षाचं दोन हजारला मिळतं, सात वर्षाचं साडेतीन हजारला मिळतं. अशी सर्व प्रकारचे आपल्याला लहान रोपापासून तयार फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चांगलं आहे.
बघू शकतो आपण.
फुटवा आलाय. हो का, फुटवा आलाय. काय नाही मोडलेलं नाही, काय नाही.
बदला ते बदला बदला.
चांगलं आहे म्हणून सांगितलं.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघू शकताय जळगावसाठी अशा प्रकारची थप्पी लावलेली आहे आपण. महाजन साहेब अशा प्रकारे थप्पी लावली जाते. आता ही रोपं आल्यानंतर
टर्मिनल आहे, टर्मिनल
आता ही रोपं आल्यानंतर आपण शेतकरी बंधू आठ ते दहा दिवस ठेवायचे आहेत. रोज पाणी मारायचं आहे आणि जसं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी नियोजन दिले त्या पद्धतीने केल्यानंतर आपली बाग डेव्हलप होते. आपल्याकडं बुटकी लोटन नारळ असेल, अगदी तीन वर्षात फळधारणा चालू होते. जांभळ असेल, कोकण बाडोली, सफेद जांभळ, चिंच पी के एम असेल, आवळा नरेंद्र सात, नरेंद्र चार, काजू वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात, बारमाही आंबा असेल. त्याचबरोबर रत्ना, सिंधू, दशेरी, लंगडा, बदामी, मियाझाकी जापनीज आंबा असेल, बी तेहतीस असेल, बी तेरा असेल, नागालँड येलो असेल, अशी सर्व रोपं मिळतात.
ए राजू एक रे
व्हिडिओ शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहेत, कारण व्हिडिओमध्ये लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन दिलं जातं.
झाले लोक ये.
बघू शकतो आता आपण रोपाची सिलेक्शन करून आणली जातात, खराब रोप बाजूला काढलं जाते. तर शेतकरी बंधू बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच, त्याचबरोबर शासन मान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान असे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत ना नारळ असेल, आंबा असेल, जांभळ असेल, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. तर असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.